या विठ्ठले दुःखासी कृपेची सिंहासनी अधिष्ठानी बैसविले. वाजता तो नलगे वारा, वाजता तो नलगे वारा, क्षीरसागरा शयनी कृपेची हे सिंहासनी अधिष्ठानी बैसविले. तुका म्हणे अवघे ठाई मजपायी राखिले, कृपेची सिंहासनी अधिष्ठानी बैसविले. पांडुरंगा करो
प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तार,
त्यांच्या पादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तार,
त्यांच्या पादाने कथेचा विस्तार,
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
काय माझी वाणी मानेल संतांशी, रंजवू चित्ताशी आपुल्या. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. सेवे लागी सेवक
सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो,
आ सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो,
आ तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा,
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा.
आ सेवे लागी सेवक झालो, लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, त्यावरीच करावा अहो हेर.
सेवे लागी सेवक झालो, लागलो निज चरणा,
अहो स्वामी
तुकया देवा, करावा अहो
भगवान स्वरूप आपणा सर्व श्रोतृवृंदांच्या चरणारविंदी विनम्र भावाने वंदन करतो. कीर्तन सेवेकरिता आपल्या पुढे हे सगळं कोंदट झालंय, जरा मोकळं करा.
आपल्या पुढे कीर्तन सेवेकरिता निरूपण विषय असलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा असून जगरहाटीच्या वेगळं जीवन जगण्याचा काय परिणाम तुम्हाला मिळाला या लोकांच्या विचारलेल्या प्रश्नाला दिलेलं उत्तर म्हणजे हा अभंग आहे. विठ्ठला. स्वर्गीय बाळाराम मोतीराम पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या पाटील परिवाराने आपल्या पित्याविषयीची भावना आज या संस्काराच्या निमित्ताने व्यक्त केली आहे. श्राद्ध करणं हे कर्तव्य आहे आणि त्यात कीर्तन ठेवणं ही अभिरुची आहे. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
कर्तव्य पालनामध्ये अभिरुची हा आपल्यासाठी पर्याय असतो. सप्त्यात सेवा करायची आहे, याला काय म्हणायचं? कर्तव्य. मग कोणती सेवा करायची? ज्याचं ॲक्वा मशीन आहे त्याने तो सांगेल ते पाणी मी, वॉटर सप्लाय मी पाहतो. ज्याचा किराणा आहे त्यांनी सांगायचं तुम्ही काही काळजी करू नका. ज्याच्या त्याच्या कोणी भजनी मंडळाचा सभासद असेल तो म्हणेल ते मी आणून देतो. सप्ताहाची सेवा ह्या एका कर्तव्यामध्ये आपली भूमिका ही अभिरुचीनुसार असते. तसं श्राद्ध हे कर्तव्य आहे, पण त्यानिमित्ताने आपल्या प्रांगणामध्ये हरिभजन घडलं पाहिजे, कीर्तन घडलं पाहिजे, वैष्णवजनांचं आगमन झालं पाहिजे. चांगली माणसं बोलवायला चांगलंच करावं लागतं, सत्य आहे. आणि तरच आपण चांगलं केलं असं समजावं जर चांगली माणसं आली. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
सप्त्यात कोणी जर काठ्यान तलवारी घेऊन आला तर असे सप्ते व्हायचे पूर्वी. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
संतांनी भांडणात भजन आणलंय. हरी बोला भांडता, हरी बोला कांडता.
हरी बोला
तसं हे सगळे वैष्णव तसे कसे एकत्र येतील? जसं भ्रमराला बोलवायला फुलं ठेवावी लागतात, प्लॅस्टिकची नाही, खरी सुगंधी. मग त्यांना बोलवावं लागत नाही आणि आले तर थांबा असं सांगावं लागत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात ते थांबतात असं म्हणूच नका, ते गुंततात असं म्हणा. भ्रमर गुंतले सुमन
सुमन भ्रमर गुंतले सुमन
सुमन कलिके भ्रमर गुंतले सुमन कलिके सुमन कलिके भ्रमर गुंतले सुमन कलिके.
हरिपाठी गेले
निवांत तिठेले
हरिपाठी गेले
हरी पाठी गेले निवांत तिठेले
हरिपाठी गेले
आ भ्रमर गुंतले सुमन कळीते
भ्रमर गुंतले सुमन कलिके.
ओ भ्रमर गुंतले सुमन कळीते सुमन कळीते भ्रमर गुंतले सुमन कळीते सुमन कळीते भ्रमर गुंतले सुमन कळीते.
भ्रमर पण गुंतलेत, भ्रमर गुंतले सुमन कळिके. तसे हे हरिभजनाचा रसपान करणारे भ्रमर आहेत, यांना गुंतवायला कीर्तनाचंच पुष्प लागतं. श्रीनाथ भाऊ आणि त्यांचा समग्र परिवार हे सगळे वारकरी इथं असं वाटतं आलिम घरचाच सप्ताह चालू आहे. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि हाच सप्ताह आहे. तेव्हा अशा प्रकारचा सुंदर भाव ह्या परिवाराचा, म्हणजे या परिसरात कीर्तन आहे आणि ते लोक नाहीत असं दृश्यच नाही, असा वारकरी विचारांचा वसा वारसा चालवणारा हा परिवार आणि त्यांच्या पित्याच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हे कीर्तन आहे. मी पुन्हा सांगेन, श्राद्ध हे आता फक्त कर्तव्य आहे म्हणून त्यांनी ते करावं. आपल्या पूर्वजांच्या ऊर्ध्वगतीचा मार्ग म्हणून श्राद्ध करायचं आहे. अर्जुन मारायला अगर मरायला भीत होता म्हणून लढत नव्हता असं नाही. पोरीचं लग्न झाल्यावर माळ घालीन असं म्हणणाऱ्यासारखं ते नाहीये. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
गोंदवलेकर महाराज तर म्हणायचे, परिस्थिती बदलल्यावर भजन करीन असं म्हणणारा माणूस आयुष्यात कधीच भजन करत नाही. अर्जुनाने त्याची कारणं सांगितली आहेत, त्यातलं एक कारण मी तुम्हाला सांगेन. विनाकारण कशाला सांगावं, कामाचं आहे ते एकच. अर्जुन म्हणतो संकरो नरकायैव. आपण स्वाध्यायी मंडळी आहात, गीतेचा चांगला परिचय आहे आपल्याला.
संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतंती पितरो हेशां लुप्तपिंडोदक क्रिया. काय होईल? जर युद्ध झालं तर मोठ्या प्रमाणात नरसंहार होईल, कुलक्षय होईल, त्याने कुलस्त्रिया प्रदूषित होतील, त्या प्रदूषणाने वर्णाचा संकर होईल. तो वर्णसंकर झाला तर कोणाच्या पितराला पिंडदान कुणी करायचं हा प्रश्न निर्माण होईल. आणि मग त्या पिंड उदक क्रिया जर लोप पावल्या, हेशाम पितरो पतंती. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, म्हणजे पिंड उदक क्रिया जर लुप्त झाली, पिंडदानादी कर्म बंद पडली, तर पितरांचं काय होतं? पतन होतं. म्हणून त्यांच्या उद्धारासाठी ही कर्म केली पाहिजेत. पण ही कर्ममार्गी या करता वारकऱ्याचे पितर पितर जेवायला नाही घातले तरी तृप्तच असतात. कशावरून? काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. पूर्वजा वैकुंठ.
मार्ग सोपा पूर्वजा वैकुंठ.
मार्ग सोपा पूर्वजा वैकुंठ, मार्ग सोपा पूर्वजा वैकुंठ. ज्ञानदेवा सांगा झाला हरिपाठ, ज्ञानदेवा सांगा झाला हरिपाठ.
पूर्वजा वैकुंठ मार्ग.
मी ठरवून करत नाहीये, हा, हे होत आहे. पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. ज्ञानदेव महाराज म्हणतात हरिपाठ सांग झाला, म्हणजे याला सांग त्याला सांग नाही, जमला. मग काय होईल? पूर्वजांना वैकुंठाचा मार्ग सोपा होईल. म्हणून या हरिकीर्तनाचं ह्या उपक्रमात फार महत्व आहे. अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. या अभंगातून तुकाराम महाराजांनी आपल्या वेगळ्या जीवनशैली करता लोकांनी विचारलेल्या प्रश्नाला दिलेलं उत्तर आहे. जसं एखाद्या गावाचं गुगल लोकेशन कन्फर्म केलं जातं, तसं गाथ्यातलं या अभंगाचं लोकेशन आहे. कुठे? तुकाराम महाराज वैकुंठ गमन करतात त्याचे जे निर्याण प्रकरणाचे अभंग आहेत त्या अभंगातला शेवटचा अभंग हा आहे. आम्ही जातो तुम्ही कृपा असो द्यावी, हा सेकंड लास्ट आहे. आणि तो म्हटल्यानंतर तुकोबाराय जो अभंग म्हणाले तो अभंग न देखी जे ऐसे केले असा आहे. म्हणजे तुकोबारायांची गाथा जर क्रमाने मांडली तर तुकोबारायांचा हा शेवटचा अभंग आहे. विठ्ठला.
झाला.
हा हा हो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुकोबारायांचं वैकुंठ गमन. तुकोबाराय वैकुंठ गमन करतात. अजून पण लोकांना असं वाटतं की तुकोबारायांचा खून झाला असावा. किती अंगाने स्पष्टीकरण द्यायचं आता सांगतो ना. तुकोबारायांचा खून होऊ शकत नाही आणि तो खून मानला तर तो तुकोबारायांचा खून नाही, तो देवाच्या अस्तित्वाचा खून आहे. जर तुकोबारायांचा खून होऊ शकतो तर जगामध्ये देवच नाही याची ती खूण ठरेल. का? त्यांनी स्वतः सांगितलंय, नमे भक्त प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधीही नाश होऊ शकत नाही. आणि तुकोबारायांचा स्वतःचा परिचय, धन्य आम्ही जन्मा आलो,
दास
या न्यायानं तुकोबारायांचा खून होऊ शकत नाही. दुसरं, तुकोबारायांचं स्वतःचं सामर्थ्य इतकं आहे की कोणी त्यांचा खून करू शकत नाही. त्याचं कारण, तुकोबारायांचे पूर्व अवतार तपासा. तुकोबाराय तुकोबाराय होण्याच्या अगोदर नामदेवराय झाले होते. दिल्लीच्या बादशाने समोर गाय कापली आणि सांगितलं, ही जर जिवंत केली नाही तर गायीसारखा प्रयोग तुमच्यावर होईल. तीन दिवस नामदेवरायांनी भजन केलं. त्याला वचन दिलं होतं राजाला, काय, तीन दिवसात तुझी गाय मी उठवतो. तीन दिवसात गाय उठली. सगळ्या दिल्लीकरांनी जय जयकार केला, वा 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 वा, बस नामदेव महाराज म्हणजे नामदेव महाराज, देवाचं अस्तित्व मान्य. म्हणजे मोगल अस्तित्व मान्य करतात पण खाडी पलीकडचा मान्य करीना. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
अहो हाड एवढा आवडावं, विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो असू द्या. मला काय म्हणायचंय की राजाने मान्य केलं. तुम्हाला सांगतो, तो राजा इतका खुश झाला. तुम्ही जर पंजाबला गेलात, घोमान नावाचं गाव आहे, बटाला तालुका, गुरदासपूर जिल्ह्यात. त्या घोमानला आत्ता जे नामदेव महाराजांचं मंदिर आहे ते ज्या राजाकरता नामदेवरायांनी गाय जिवंत केली त्याने प्रसन्न होऊन आनंदाने ते मंदिर बांधलंय. मंदिर तोडणारांना मंदिर बांधायला लावणारी शक्ती म्हणजे संत शक्ती आहे. म्हणून आजही ते मंदिर आतून मशिदीसारखं जाणवतं, कारण बांधणाऱ्याच्या शैलीचा त्याच्यावर परिणाम होतो. सगळेजण म्हणाले वा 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 नामदेव महाराज काय ताकद आहे तुमची. पण नामदेव महाराज नाराज. ते म्हणाले का? मग तीन दिवस लावले देवाने. ते म्हणतात तीन दिवसात उठला तरी इथून मागच्या हबपचा तपासच लागला नाही, नाशिकला हाडं भेटली नाही त्यांची न्यायला. त्यामुळं हल्ली पस्तीस टक्केवाल्यांची पण मिरवणूक निघते, तुम्हाला माहिती आहे विठाला.
पस्तीसच पडले म्हणून निघते. निघाली ना कुठं? सोलापूर का कुठं? मग तुम्हाला तीन दिवसांनी का होईना उठली ना गाय? ते म्हणाले पांडुरंगावर मी राग धरलाय. का तीन दिवस का लावले ते सांग. पांडुरंग प्रगट झाले, अजिबात आपला काहीच घोळ नाही. गोडाऊनच्या डॉक्युमेंटवर सह्या केल्यात ना, वाचा पेपर. ते म्हणाले सह्या करताना वाचले नव्हते विठ्ठला. हा हा हा. ते म्हणाले काय किती दिवसात गाय उठवतो असं तुम्ही म्हणाले? तीन दिवसात. मग मला तरी कशाला घाई करायची? तुम्ही लगेच म्हणाले असते तर आपली तयारीच होती, पण तुम्ही तीन दिवस म्हटलेत, मी तरी का लवकर आटपू सांगा ना. नामदेवरायांच्या रूपात तुकोबाराय होते तेव्हा पांडुरंगाने त्यांच्यासाठी गाय उठवली होती. त्याच्या मागे चला. नामदेवराय उद्धव होते, म्हणजे तुकाराम महाराज उद्धव होते. त्या संतांची गंमत म्हणून मस्करी केली कोणी? कृष्णाच्या पोरांनी. देवाची पोरं सुद्धा बिघडू शकतात हो. ते म्हणाले हे काय महाराज लोक, यांना म्हणे फार सगळंच माहिती आहे. मस्करीचे भिन्न प्रकार असू शकतात. एखादी सप्ताह कमिटी आपल्याकडे काही सहकार्य मागायला आली तर तासभर त्यांना बसवून ठेवून काही न देता परत पाठवणं म्हणजे पण मस्करीच असते विठ्ठला. आणि अशा मस्करीची एक दिवस तस्करीच होते. ऐका, कसं तरी नाही, मी तसं करी म्हणतोय. त्या वेळेला त्यांनी फजिती केली. एका सांबाला, कृष्णाचाच मुलगा होता, त्याला साडी नेसवली आणि पोटावर चिरगुट बांधलं आणि सांगितलं तुम्हाला बुवा लोकांना सगळं समजतं ना, सांगा हिच्या पोटी काय जन्माला येईल? ते म्हणाले हिच्या पोटी ना मुसळ जन्माला येईल आणि तुमच्या अख्ख्या कुळाचा नाश करील. भागवतात त्या शापाचे शब्द आहेत मुसलंकुलनाशनम, हे मुसळ कुळाचा नाश करील. सगळ्या कुळाचा नाश झाला, सगळे यादव संपले. कृष्णाच्या पायाला पण त्या मुसळातला गोळा लागला आणि कृष्णाने पण निजधाम गमन केलं. संपलं. आता ऐका, सगळे यादव संपले, उद्धव यादवच होता, संपला नाही का? कृष्णाचा जीव होता म्हणून. म्हणजे सगळ्या यादवांना शाप लागला, उद्धवाला लागला नाही. तुकाराम महाराज उद्धव होते. त्याच्या अलीकडे चला, तुकाराम महाराज अंगद होते. एकटे जाऊन आले रावणाच्या लंकेतून, केसाला धक्का लागू दिला नाही अंगदाच्या. तेच कोण? तुकाराम महाराज. अगोदरच्या जन्मामध्ये प्रल्हाद होते. अकरा अपाय केले बापाने, असा तरी नष्ट होईल, असा तरी नष्ट होईल, असा तरी नष्ट होईल. बाप थकला पण प्रल्हादाला काही झालं नाही. विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
हा प्रल्हाद काय थकवायलाच जन्माला आलता का काय माहिती. तुम्हाला सांगतो, शेवटी खांबातून भगवान आले आणि हिरण्यकश्यपाला फाडलं. मला काय म्हणायचं आहे, एवढे अपाय करून ज्याला झालं नाही त्या तुकाराम महाराजांचा खून होईल? त्याच्या मागचा जन्म तपासा. राजर्षी अंबरीश, त्या दुर्वासानी चक्र मागं लावलं. काय दुर्वासानी कृत्या सोडली होती, भगवंताच्या सुदर्शनाने कृत्येचा नाश झाला आणि दुर्वासाच्या मागे सुदर्शन लागलं. अंबरीशाला जन्म भोगावे लागले नाही, अंबरीषीसाठी जन्म दहा घेतले. मला सांगा, ज्याच्या मागच्या सात जन्मात देवाने धक्का लागू दिला नाही त्या तुकाराम महाराजांचा खून होईल? विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल
नाहीच कळलं तर सोपं सांगतो. तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले हे तेव्हाच्या औरंगाबाद गॅझेटमध्ये, म्हणजे आताच्या संभाजीनगर गॅझेटमध्ये लिहिलंय. खुलासा पाहिजे असेल तर कीर्तन झाल्यावर भेटा, मी देईन. औरंगाबाद गॅझेटमध्ये तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेलेत असा स्पष्ट उल्लेख आहे. आता पुढचा ऐका, गॅझेट खोटा आहे असं म्हणणाऱ्याला सहा महिन्याची जेल असते. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हा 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 मी सगळी हत्यारं तुम्हाला दिलीत, कुठलं खुपसायचं आणि उपसायचं ते तुम्ही बघायचं. आता असे तुकोबाराय वैकुंठ गमन करतात आणि त्यानंतर या अभंगाची योजना आहे. काय कारण आहे, तुकाराम महाराजांनी का हा निरोप दिला असेल जाता जाता, त्याचं उत्तर आहे का? मी या अभंगाचा परिचय करून देताना तुम्हाला एक वाक्य सांगितलं, त्याला कीर्तनाच्या परिभाषेतलं प्रतिज्ञा वाक्य असं म्हणतात. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
प्रत्येक वाक्य कीर्तनासाठीच बोलेन अशी प्रतिज्ञा करणारासाठी ते असतं. त्या प्रतिज्ञा वाक्याचा परिचय असा आहे की जग रहाटीच्या भिन्न जगणारे तुकोबाराय त्याचा परिणाम काय मिळवतात ते लोकांना सांगतात. साधारणपणे लोकांची एक धारणा असते, कोणती? त्यांना वेगळा परिणाम दिसला तर लोक त्याची वेगळी कारणं शोधतात आणि वेगळी साधनं त्यांना दिसली तर त्याचा वेगळा परिणाम शोधतात. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
सांगतो तुम्हाला, सगळ्यांनी गवार लावली आणि एकाने भेंडी लावली, लोक त्याला विचारतील का नाही आलिम घरचे लावतात का नाही? खायापुरती तर लावा. सगळ्यात जास्त पॉयझन आता फूडमधून येत आहे. घर एक गुंठा कमी जागेत असलं तरी चालेल, पण आपल्याला मेथी, पालक, शेपू, मुळा, कोथिंबीर जी लागते ती आपल्या आवारातच पिकवली पाहिजे. भैयाची वाट नाही बघायची. तो स्पेशल नजराना कंपाऊंडच्या भंगार गटारावर पिकवलेली आणतो. विठाळा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुम्हाला तुमचं घर आरोग्य संपन्न ठेवायचं असेल तर हा आता पहिला मुद्दा आहे. त्याला विचार का रे, सगळ्यांनी गवार लावली, तूच का भेंडी लावली? तो म्हणतो माझा भाऊ ए पी एम सीत आहे आणि त्यांनी सांगितलंय की पुढच्या दीड महिन्यात गवारचा भाव पडणार आहे आणि भेंडीला फार बाजार येणार आहे. याचा अर्थ सगळ्यांनी गवार लावली आणि यांनी भेंडी लावल्यावर लोक त्याला काय विचारायला गेले? आम्ही सगळ्यांनी गवार लावली असताना तू भेंडी का लावली, त्याचं कारण सांग. दुसरी गोष्ट ऐका, सगळ्यांनी भाजीपाला केला आणि एक पाहुणा येऊन पा-, बघायला लागला. सगळ्या गवारवाल्यांचे हाल झाले. भेंडीवाल्यांनी एक फोर व्हीलर घेतली आणि तिच्या मागं लिहिली भेंडीची पुण्याई. लोकांनी त्याला विचारलं, का रे तू हे गाडी त्याच्या मागं भेंडीची पुण्याई लिहिलंय? तो म्हणाला मग भाजीपाला करतो आपण. त्यांनी विचारलं भाजीपाला तर अख्ख्या आलिमघरवाल्यांनी केली, मग अख्ख्या आलिमघरकरांनी भाजीपाला केला ना, पण कार मात्र तुझ्या आलिम घरा. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
हा? मग सगळ्यांच्या घरी का नाही कार आली? सगळ्यांनी तर भाजीपाला केला होता. महाराज म्हणाले सगळ्यांनी गवारचा केला होता, मी भेंडी केली, त्याचा परिणाम माझ्या घरात कार आली. काय कळलं या दोन्ही दृष्टांतातून? जेव्हा तुम्ही साधन वेगळं करता तेव्हा लोक तुम्हाला ते तुम्ही का करणार आहात त्याच्या परिणामाकडे नेतात, आणि जेव्हा परिणाम दिसतो तेव्हा लोक तुम्हाला विचारतात तुम्ही साधन कोणतं केलं. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुकाराम महाराजांच्या आयुष्यात दोन्ही प्रकारची माणसं भेटलेली आहेत. जेव्हा महाराजांच्या जीवनातला परिणाम दिसला तेव्हा लोकांनी त्यांना विचारलं, हा परिणाम तुमच्या आयुष्यात कशामुळे आलाय? कोणता परिणाम? महाराज म्हणतात सदा चित्ता समाधान. मग चित्ताला सदा समाधान तुमच्या आयुष्यात मिळालं, हा परिणाम कशाचा आहे?
सदा नामा घोष करो हरे कथा, देणे सदा चिता समाधान, देणे सदा चिता समाधान.
सदा घोष करू हरी कथा, देणे सदा चित्ता समाधान, देणे सदा चित्ता समाधान.
आ सदा नाम घोष करो हरे कथा.